नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे आणि याच प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की पुन्हा एकदा जे आहे ते काव्य आणि पार्थ मध्ये जोरदार भांडणं होताना दिसतंय आणि यामधनच मात्र आता फार मोठा या ठिकाणी पार्थला राग येणार आहे. पार्थ आता चक्क दारूचा आधार घेतो आणि दारू पीत बसलेला असतो. त्यावेळी मात्र काव्याचं त्याच्याकडे लक्ष जातं आणि काव्या बोलते की पार्थ, तुम्ही दारू कधीपासून प्यायला लागलात? त्यावेळी मात्र आता दारूच्या नशेमध्ये पार्थ असल्यामुळे पार्थ मात्र आता काव्याला ढकलून देतो. त्यावेळी मात्र हे आता प्रकरण नंदिनीच्याही कानावरती जाताना दिसतं. तर नंदिनी आता पुढे काय ऍक्शन घेईल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात पुढील भाग पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.